सुधाकर घारेंच्या निवडीवरून महायुतीत ठिणगी, गद्दारीचे बक्षीस, आमदार महेंद्र थोरवेंची घणाघाती टीका. रायगड राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या रायगड जिल्हाध्यक्षपदी सुधाकर घारे यांची निवड झाल्यानंतर महायुतीमधील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे शिंदे गट आमदार महेंद्र थोरवे यांनी या निवडीवर अत्यंत कठोर शब्दांत टीका केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीसोबत गद्दारी करणाऱ्या सुधाकर घारे यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जिल्हाध्यक्षपद हे बक्षीस दिले आहे, असा थेट आरोप थोरवे यांनी केला आहे. थोरवेंच्या टीकेमागील कारण. आमदार महेंद्र थोरवे यांच्या टीकेमागे विधानसभा निवडणुकीतील संघर्ष आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत कर्जत खालापूर मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून महेंद्र थोरवे रिंगणात होते. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले सुधाकर घारे यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत थोरवे यांचा निसटता विजय झाला होता, मात्र घारे यांनी त्यांना जोरदार टक्कर दिली होती. थोरवे यांच्या आरोपानुसार सुधाकर घारे यांना त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांचा छुपा पाठिंबा होता. आता त्याच घारे यांना रायगड जिल्ह्याचे अध्यक्षपद दिल्याने तटकरे यांनी महायुतीच्या विरोधात काम करणाऱ्या व्यक्तीलाच पुरस्कृत केले आहे, असे थोरवे यांचे म्हणणे आहे. राजकीय समीकरणे आणि पार्श्वभूमी. स्थानिक संघर्ष. महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे हे कर्जत खालापूर मतदारसंघातील प्रमुख राजकीय प्रतिस्पर्धी मानले जातात. महायुतीतील मतभेद. ही घटना रायगड जिल्ह्यातील महायुतीच्या घटक पक्षांमधील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट विसंवादाचे प्रतीक मानले जात आहे. सुनील तटकरे हे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार आहेत, तर थोरवे हे त्याच जिल्ह्यातील आमदार आहेत. तटकरेंची खेळी. राजकीय विश्लेषकांच्या मते, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात आपले वर्चस्व निर्माण करण्यासाठी सुनील तटकरे यांनी आपले कट्टर समर्थक असलेल्या घारे यांना महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. या निवडीमुळे शिंदे गटाच्या आमदारांना त्यांच्याच मतदारसंघात राजकीय आव्हान उभे करण्याची ही एक रणनीती असू शकते. थोडक्यात, सुधाकर घारे यांची निवड ही केवळ एका पदावरील नियुक्ती नसून रायगडच्या राजकारणात वर्चस्वाच्या लढाईचा एक भाग आहे. या घटनेमुळे महायुतीतील घटक पक्षांमधील संबंध ताणले जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे.